करावाचे सर्व विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आणि गेले दोन अधिक तास अतिशय उत्साह या ठिकाणी आजच्या या स्वरामध्ये सहभागी झालेली आपण बंधुगिनीन काल स्वातंत्र्याचा दिवस आपण साजरा केला आणि आज आघाडीच्या वतीनं उद्याची महाराष्ट्राची अशी दिशा काय राहणार आहे आणि जे काही महाराष्ट्रावर संकट आहे

अनेक सरकारी विचारांची वाटे राहील आणि प्रत्येकानं जर परिवर्तन करायचे त्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे त्याच उत्तम मार्गदर्शन हे आपल्या सगळ्यांच्या समोर केलं फक्त महाराष्ट्राचा विचार हे करण्याचे दिवस आधत असं मला वाटत नाही महाराष्ट्राचा विचार करावा लागेल पण अजूनही देशावरच संकट गेलं असा निष्कर्ष काढता येणार नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक भूमिका आपण मांडली संविधानाच्या संदर्भात मी जबाबदारीनं सांगतो कि ज्या निवडणुकीमध्ये काही प्रमाणात यश आलं पण याचा अर्थ संविधानावरच जे संकट आहे ते गेलं असा निष्कर्ष होण्याचे दिवस नाही आणि त्याचं प्रामुख्यानं कारण आज देशाची सूत्र ज्यांच्या हातामध्ये आहेत त्यांचा या सगळ्या संविधानात्मक संस्था विचारधारा आणि चतुरी यांच्या संबंधीशी असता नाही आज देशाच्या फार विनोदी मी बघतो की देशाचे प्रधानमंत्री या पार्लमेंटची प्रतिष्ठा किती ठेवतात राज्यसभेचे काही सदस्य या ठिकाणी ठेवले आणि ते सांगतील तुम्हाला राज्यसभेचं लोकसभेचं अधिवेशन झालं या लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या अधिवेशनामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक दिवस सुद्धा सदनामध्ये आले त्या सदनाची किंमत त्याची त्याचं महत्व प्रतिसाय न वागण्याची भूमिका आजची राज्य काय त्यांची आहे आणि त्याची प्रतिती आम्ही जे लोक लोकसंसभे किंवा राज्यसभेमध्ये आहोत त्यांना पुन्हा पुन्हा बघायला मिळते आज काही इन्स्टिट्युशन आहेत संस्था आहेत co starać się chodźcie, wyróżnić chodźcie. Dzisiaj w instytucje, dzisiaj się wyróżnić chodźcie, i instytucje. w to, co chcemy chodźcie i dzisiaj nie chcemy wychodzić, to czas wyróżnić chodźcie, nie chciemy chodźcie, że to ulep na to

सुषमा स्वराज्य विरोधी पक्ष नेते होते आणि या पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये कॅबिनेट मंत्र्यांच्या लाईनमध्ये सुषमाजी सुद्धा वसलेले होते त्याचा अर्थ व्यक्तीचा फक्त नाही या संस्थांची फक्ती इन्स्टिट्यूशन आहे लोकशाहीचे इन्स्टिट्यूशन आहे आणि त्याचा सन्मान ही करण्याची जबाबदारी कुठल्याही राज्यकर्त्यांच्या असते आणि त्यामुळे त्यांच्याकडून खडगे किंवा राहुल गांधी यांची प्रतिष्ठा राखली जाईल अशी अपेक्षा जर ठेवली तर ती त्यांच्याकडून गेली गेली नाही आणि त्याचं महत्वाचं कारण या लोकशाहीच्या संस्थांच्यावर पद्धतीच्यावर यिंची विश्वास नसलेले राज्यकर्ते आज देशाच्या सत्ता स्थानी वर्ष आणि त्यामुळं आपण अतिशय जागरूक राहण्याची गरज आहे महाराष्ट्र सरकारच्या संबंधीची निवडणूक आज आता दोन महिन्यात आपण जाणार आहोत मला शिक सांगितलं तीन महिने तीन महिने खरं नाही आपल्या त्याही पेक्षा कमी दिवस आहे आणि या कमी दिवसामध्ये तिन्ही पक्षांनी आणि आपल्या मित्र मान्य मित्र पक्षांनी एका विचारानं सामान्य लोकांच्या जाऊन त्यांच्या जागृती निर्माण करून परिवर्तनाचा विचार हा त्यांच्या मनामध्ये झुजला पाहिजे महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर इतर सरकार बदलण्याच्या गत्यंतर नाही एक मी कार्यक्रम महाराष्ट्राचं सरकार बदललं चुकीच्या लोकांच्या हातातली सत्ता काढलं ते सत्ता चुकीच्या पद्धतीने किती वापरली जातात अनेक उदाहरणं सांगता येतील मी बाळासाहेब थोरात असतील जयांचा फाशीर असतील किंवा शिवसेनेचे विधानसभेचे नेते असतील त्यांना धन्यवाद दे इच्छितो की त्यांनी एक दिवस फार चांगली केली आजच्या सरकारने एक नवीन कायदा महाराष्ट्रात आणण्याचा निर्णय हा घेतलेला होता आणि तो कायद्याचं नाव जनसुरक्षा कायदा तो कायदा विधिमंडळामध्ये इंट्रोड्यूस केला आमच्या सगळ्या या नेत्यांनी मुख्यमंत्री आणि सभाध्यक्ष यांच्याकडे आग्रह केला की हा कायदा आज थांबवून घ्यावा आपल्या लोकांच्या जागृती मुळे तो कायदा आता थांबलाय काय कायदा कायदा असा आहे की त्या कायद्याने एकट्याने रस्त्यावर कुठेही निदर्शन करायचं ठरवलं तर तुम्हाला आता करून पाच ते सात वर्ष चुरुला ठेवण्याचा अधिकार साधं निदर्शन केले ते एक माणूस असो दहा माणूस असो पंचवीस लोक असून त्यांनी निदर्शनं केली तरी हा निकाल त्याची तरतूद आजच्या या कायद्यामध्ये केली अशा अनेक तरतुदी की त्या तर मूलभूत अधिकार हा उद्ध्वस्त करण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली होती विरोधी पक्ष जागरूक होता आणि सभापतीने अध्यक्षांनी त्यांचं म्हणणं हा ऐकलं आणि तात्पुरता हा कायदा सध्या थांबवलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टीसाठी सत्तेचा गैरवाहत हे सूत्र आजच्या भाजपच्या राज्यकर्त्यांचं आहे आणि यापासून महाराष्ट्राची सुटका करून घेणं हेच एक महत्वाचं काम एक आव्हान असल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यामुळे मी एवढं सांगू इच्छितो निवडणुकीला सामोरं आहे एकजुटीने यश मिळवायचे सरकार भरलायचं आहे आम्ही तुम्हाला एक, एक खात्री देऊ शकतो भी चार्थी, चार्थी, की आम्ही तिघेल ते राष्ट्रवादीचे असतील काँग्रेसचे असतील शिवसेनेचे असतील दावे आणि उजवे कम्युनिस्ट पार्टीचे असतील भारतीय शेतकरी काँग्रेस पक्ष समाजवादी पक्ष याच्यात हे सरकारी असतील या सगळ्यांना सन्मानानं वर्ण घेऊन एक सामुदायिक चित्र महाराष्ट्राच्या जनतेच्या सोबत ठेवू निवडणुकीला एका विचाराने जाऊ आणि जो जो उमेदवार असेल आघाडीचा तो यशस्वी करण्यासाठी साठी आम्हाला सगळ्यांच्याकडून प्रयत्न केले जातील त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला सगळ्यांचा हातभार हवाय एवढंच या ठिकाणी सांगतो वेळ सोळा टक्के फक्त की एकजूट आणि त्यासाठी पर्यंत कट सेवा सांगतो आणि धन्यवाद पवार साहेब सर्वांनी थांबायच्या जागेवर मी मान्यवर नेत्यांना पहिल्या रांगेतल्या मान्यवर नेत्यांना विनंती करतोय की एकत्रित फोटोग्राफी होणार आहे त्यामुळे आपण उभे राहावं आणि राष्ट्रगीत झाल्यानंतरच या मेळाव्याची समाप्ती होणार आहे